नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक चौदा वाहतूक या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर एक विषयातील वाहतूक या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. एक, प्रवासासाठी वाहनाचा वापर केल्यामुळे टिंबटिंब व टिंबटिंबची बचत होते. उत्तर पर्याय क्रमांक दोन, वेळेची व श्रमाची बचत होते. दोन, वाहतूक साधनांमुळे टिंबटिंब व टिंबटिंब प्रदूषण होते. उत्तर हवेचे व आवाजाचे प्रदूषण होते. पर्याय क्रमांक तीन. तीन, हवा प्रदूषण कमी करण्यासाठी वाहनात टिंबटिंबचा वापर करावा. उत्तर सीएनजीचा वापर करावा. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. एक, वाहतुकीच्या सोयीमुळे जग जवळ आले आहे. बरोबर. दोन, प्रदूषणाचा वनस्पतींवर परिणाम होत नाही. चूक. तीन, आपले पर्यावरण संवेदनशील आहे. बरोबर. चार, पूर्वी जहाजे वाऱ्याच्या वेगावर चालवली जात. बरोबर. प्रश्न क्रमांक तीन, शास्त्रीय कारणे लिहा. एक, वाहतुकीमुळे हवेचे प्रदूषण होते. उत्तर, वाहनातील इंधनाच्या ज्वलनातून हवेत धूर व काही विषारी वायू सोडले जातात. या घटकांचा अतिरेक झाल्यास हवेची गुणवत्ता कमी होते. यालाच हवेचे प्रदूषण असे म्हणतात. दोन, जवळच्या प्रवासासाठी सायकल वापरणे फायदेशीर ठरते. उत्तर, जवळच्या प्रवासासाठी सायकल वापरल्याने हवेचे प्रदूषण होत नाही, पैशाची व वेळेची बचत होते, शारीरिक व्यायाम होतो. त्यामुळे जवळच्या प्रवासासाठी सायकल वापरणे फायदेशीर ठरते.
प्रश्न क्रमांक चार, रस्त्याच्या कडेला व रस्त्यापासून दूरवर असलेल्या वनस्पतींमधील फरक पुढील मुद्द्यांच्या आधारे नोंदवा. रस्त्याच्या कडेच्या वनस्पती, रस्त्यापासून दूरवर असलेल्या वनस्पती. रस्त्याच्या कडेच्या वनस्पती पानांचा तजेलदारपणा दिसत नाही. रस्त्यापासून दूरवर असलेल्या वनस्पतींच्या पानांचा तजेलदारपणा चांगला दिसतो. रस्त्याच्या कडेच्या वनस्पतींच्या पानांचा रंग धुळीसारखा दिसतो, तर रस्त्यापासून दूर असलेल्या वनस्पतींच्या पानांचा रंग हिरवा दिसतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या वनस्पतींचे स्वरूप धूळ, धूर, उष्णता यामुळे पाने करपल्यासारखी होतात व गळतात. कोंब, अंकुर जळून जातात. झाडाची वाढ व विकास खुंटतो. रस्त्यापासून दूरवर असलेल्या वनस्पतीचे स्वरूप आहे तसेच राहते. रस्त्यावरील वाहनांचा परिणाम वनस्पतींवर होत नाही. प्रश्न क्रमांक पाच, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, वाहतुकीच्या सोयीचा तुम्हाला झालेला फायदा लिहा. उत्तर, वाहतुकीच्या सोयीमुळे वेळ व श्रमाची बचत होते. कामे जलद गतीने होतात. विविध वस्तू सहज उपलब्ध होतात. सहलीला जायला मिळते. शाळेत बसने जाऊ शकतो. आरोग्यासाठी फिरता दवाखाना किंवा ॲम्ब्युलन्सचा वापर करता येतो. दोन, वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या चार सुविधा लिहा. उत्तर, एक, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बसने प्रवास करणे. दोन, आजारी माणसांना ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला नेता येते. तीन, फिरत्या दवाखान्यांची सोय होते. चार, सायकलवरून लवकर एखाद्या ठिकाणी पोचतो किंवा सामान आणू शकतो. वाहतुकीच्या सोयींमुळे आपल्या परिसरात अशा चार सुविधा उपलब्ध होऊ शकतात. तीन, आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी चार उपाय लिहा. आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी उपाय. एक, सार्वजनिक वाहनांचा उपयोग करणे. दोन, आवश्यक तेथे खाजगी वाहनांचा वापर करणे. तीन, सायकलचा वापर करावा. चार, जवळ जायचे असल्यास पायी जावे. पाच, वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत. सहा, रस्त्यांची रुंदी वाढवली पाहिजे.
चार. तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषित असण्यामागची कारणे लिहा. उत्तर, आमच्या नांदेड शहरातील रामबाग हा परिसर कमी प्रदूषित आहे. या ठिकाणी रस्त्याच्या आजूबाजूला तसेच प्रत्येक घराभोवती झाडे लावलेली आहेत. वाहनांचा वेग कमी व्हावा यासाठी ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत. त्यामुळे वाहनांचा वेग कमी, हॉर्नचा वापर कमी, वाहनांचा आवाज कमी झालेला असतो. हा भाग कमी प्रदूषित असण्याची ही कारणे आहेत. पाच. सी एन जी व एल पी जी यांची विस्तारित रूपे लिहा. C N G compressed natural gas, L P G liquefied petroleum gas. सहा. प्रदूषण कमी करण्याचे दोन उपाय लिहा. उत्तर, वृक्ष लागवड, विशेषतः वड, पिंपळ, कडुलिंब, करंज अशा झाडांची लागवड केली पाहिजे. वाहनांसाठी सी एन जी किंवा एल पी जी यांसारखी इंधने वापरली पाहिजेत. सात. वाहतुकीची कोंडी झाल्यास काय होते? उत्तर, वाहतुकीची कोंडी झाल्यास त्या परिसरात वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. आठ. वनप्रदेशातून वाहनांची वर्दळ वाढल्यास काय होईल? उत्तर, वनप्रदेशातून वाहनांची वर्दळ वाढली तर वन्यजीव स्थलांतर करतात. नऊ. वाहनांच्या सततच्या आवाजामुळे काय होते? उत्तर, वाहनांच्या सततच्या आवाजामुळे गोंगाट होतो. त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड होणे, डोके दुखणे, लक्ष न लागणे, मनोविकार जडणे असे विविध परिणाम होतात. दहा. वाहनांच्या अपघातामुळे काय होते? उत्तर, वाहनांच्या अपघातामुळे जखमी होणे, मृत्यू येणे, वाहनांचे नुकसान होणे असे प्रकार घडतात. अकरा. वाहतुकीचे चार फायदे लिहा. उत्तर, विविध प्रकारच्या वाहतुकीच्या सोयीमुळे जग जवळ आले आहे. पर्यटन, आरोग्य, शिक्षण इत्यादी सुविधा गतिमान झाल्या आहेत. विविध वस्तू सहज उपलब्ध होऊन लोकांचे जीवनमान सुधारले आहे. व्यापार वाढीस चालना मिळाली आहे. वाहतुकीमुळे अशा विविध गोष्टी साध्य झाल्या आहेत. बारा. सायकल वापराचे विविध फायदे कोणते? उत्तर, सायकल वापरल्याने वेळेची बचत होते. सायकल कमी जागेत ठेवता येते. सायकलीमुळे प्रदूषण होत नाही. सायकलीला इंधन लागत नाही. सायकल चालवल्याने शारीरिक व्यायाम होतो. सायकलमुळे वाहनांची गर्दी होत नाही. त्याचबरोबर आपल्या पैशांची बचत होते.
प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रसंगी कोणता पर्याय निवडाल? एक, घराजवळच्या मित्राकडे अभ्यासाला जाण्यासाठी पायी जाऊ. दोन, एक किलोमीटर अंतरावरील शाळेत जाण्यासाठी सायकलवरून जाऊ. तीन, परगावी विज्ञान प्रदर्शनात साहित्य घेऊन जाण्यासाठी खाजगी वाहन वापरू. चार, शेजारच्या गावात लग्नाला जाण्यासाठी सार्वजनिक वाहनाचा वापर करू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील वाहतूक या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा वाहतूक या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.